मित्रांनो आणि मैत्रिणींनो, 5 वाजल्यात, मी आलोय रानात. आपला भुईमुग बी उगवायला लागलाय आणि आता ही जरा लेट झाली मका थोडी. होय ना का आता काय थोडी लेट झाली. कांद्यासाठी ठुलतं पण कांदा काय लागलं नाही म्हणा थोडी आता या रान लागले वाळायला, भिजवावं लागेल असं मला वाटायला लागले. आता चिरा पडायला लागल्या पण ओलं बी आहे. बघू आता कसं होतं. आलो कांदा येडा करायला, वातावरण खराब झालं हो का, दिसतंय तुम्हाला असा विषय होतोय. बघू काय होते काय नाही, त्याच्यावर निर्णय घेतला जाईल. आज जरा थोडा अवतार झाला म्हणून वाटतंय का तुम्हाला? वाटणार थोडा काय असा अवतार होतो कधी मधी माझा. हो पे पेम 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 पेम. हो काही खाल्ल्या खडाला असं दिसतंय. इकडं जरा ओलं वाटतंय बरं का. जातो आता मधनं हळू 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 तिकडल्या कडेला जातो. असं येडा करावा लागतोय. साय असं आलं मला जरा म्हणलं बघावचा. जेव्हा लागवड केली तेव्हापासून कडेने जातोय पण खाल्ल्या कडेला काय आलं नव्हतं. म्हणलं बघावं जरा काय आला हवाय. हो का कांदा कसं दिसते ते तुम्हाला दिसतात का? हो का अशी लागवड केली मस्तपैकी बाय, लय भारी केली लागवडीचा काय नाद नाही, लागवड मस्त केली. हे आपल्याला सांभाळायचं आहे फक्त चांगलं, बाकीचं नाही काय. सांभाळणी नीट करायची, सांभाळणी. ह्या दंडावनं भिजवायचं आता तिकडं. दादाने तिकडून इकडं भिजवले, ही इकडून तिकडं भिजवायचं आणि ते आरकांड तिकडं पलीकडे भिजतंय. निम्यापासून बघू आता कसं नियोजन होतंय काय. हे लय उलटं सुलटं झालंय आता. दाऱ्याचं बी थोडं जरा नीटवाकडं करावं लागेल, कारण की दादाने दुईकडल्या दंडाला दाऱ्या दिली, त्यामुळे मला थोडं जरा नीटनेटका प्लॅन करावाच लागेल काय, असा विषय ना. चिकुलच आहे अजून राहणार. ही आरकांड जरा वारस वाळले आणि वाटतंय बरं का, ते वाटतंय थोडं हे जरा लागले देहा का पडायला, पण बघू आता कसं होतंय कसं नाही. भिजवायचं, घरच्यांचा विचार घेतो जरा मस्तपैकी. हाव चांगलं चिटाकलंय कांदा.
चांगलं नियोजन आहे, चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे, काय अडचण नाही, चांगलं आहे म्हणायला. कोक्या लागल्या तर वरडायला, कोक्या टिटव्या, काय सांगा तुम्हाला. प्रेमाचा सिग्नल. बायांच्या पावलाचं वन बघायचं का तुम्हाला? हो, दिसलं का? सगळं कांद्यात खड्डं खड्डं दिसत्यात. आता ही एक दोन बाऱ्या भिजल्याशिवाय नाही बुजणार. आता वनच राहणार आहे तेवढं तेवढं. पण आता दरवर्षी असं सारं आपलं मस्तपैकी दिसतंय बघा बरं. असं मस्तपैकी दरवर्षी करायचं, काय अडचण नाही. लय डोकंच लागा नाही का नाही. आता उभं म्हणलं की हो का, कडलं एक उभा सारा आहे, पाणी वरच्या कडेनं पळत येतंय. आता हे असं आडवं केलं ते सगळ्या कांद्याला पाणी असं तुंबाड भरणार सारं ओके मध्येच. काय म्हणायचं तुम्हाला, नियोजन लय खतरा झालंय. आणि भिजतंय त्यातनं सारं ओके मध्ये भिजत्यात, ती एक भारी वाटते बघा, दुसरं नाही काय. ना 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 ना, बायांनी कडपतवर लावले हो, सगळं राऊंड असं लावी गेलेत बाय. ओके, असं नियोजन लागतंय आणि असं दावा लागतंय. काटाखेट हा नत करते काय. ओके मध्ये मवाळ फिवाळ आहे का एखादं? मवाळ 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 काय दिसा नाही बरं का, बरं का मित्रांनो, मवाळ काय दिसा नाही. बघतोय मी इथं अडचणीत आहे का एखादं, पण काय नाही, काहीच दिसा नाही काहीच. हसपळीला नाही ना, नाही कुछच नाही इधर तो. इथे इतकं पटांगणात सगळी हेलपाटा घालते, इथं कोण मा वाटत असत. हा चला मित्रांनो, अशा गोष्टी हो का. इकडे बी सगळं हिरवगार आहे हो, दिसलं का तुम्हाला? खाली बी तिथनं सगळं दिसतंय. थांबा वर चढून बघतो. ताई मला वाटतं ताई बाजरी खुरापती काय बोलते. शारदा ताई दिसती तेव्हा तिकडे लांब येईल, जाऊन दे तिकडे खाली पार तुकड्यात आहे. चला मित्रांनो, या गोष्टी करतो व्हिडिओ एंड आणि आपण भेटू उद्या सकाळ. चला बाय बाय.